नमस्कार, मी कोमल गवस. गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला नाविन्यपूर्ण गोष्टी अनुभवायला आणि पाहायला मिळत आहेत. तरुण पिढीचे आविष्कार असोत की हलाखीच्या परिस्थितीवर मात करत जीवनमान उंचावणारे असोत, या सगळ्यातून आपल्याला एक उर्मी मिळते. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची छोटीशी झलक. आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल चंद्रपूर इथल्या आशा बावणे यांचा राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कारानं गौरव. यवतमाळ जिल्ह्यातल्या सेवाभावी डॉक्टरांकडून मनोरुग्णांसाठी मोफत सेवा, बेघर मनोरुग्ण केंद्रात मनोरुग्णांवर उपचार. परभणी जिल्ह्यातल्या मरसूळ गावात एकात्मिक पद्धतीनं भाजीपाल्याची लागवड करत भाजीपाल्याचे गाव म्हणून ओळख निर्माण. चंद्रपूर जिल्ह्यातल्या तरुणांनी एकत्र येत शहरवासियांना दिला स्वच्छतेचा मूलमंत्र. आणि प्लास्टिकमुळे होणारं प्रदूषण टाळण्यासाठी कोल्हापूर जिल्हा परिषदेनं राबवला टाकाऊपासून टिकाऊ वस्तू निर्मितीचा अभिनव उपक्रम. आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या परिचारिकांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. चंद्रपूर जिल्ह्यातल्या आशा बावणे यांनाही यावर्षी या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. पाहूयात त्यांच्या कार्यकर्तृत्वाची यशोगाथा.
या आहेत चंद्रपूर जिल्ह्यातल्या परिचारिका आशा बावणे. गडचिरोली जिल्हा रुग्णालयात त्या सहाय्यक अधिसेविका या पदावर कार्यरत आहेत. यंदा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते परिचर्या क्षेत्रात मोलाची कामगिरी केलेल्या देशातल्या 15 परिचारिकांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये महाराष्ट्रातून आशा यांना हा पुरस्कार देण्यात आला. परिचारिका क्षेत्रात गेल्या 28 वर्ष त्यांनी दिलेल्या योगदानाची दखल घेऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे.
या अवॉर्डसाठी मी खूप खूप मेहनत केलेली आहे. म्हणजे लग्न व्हायच्या अगोदरपासून तर आतापर्यंत खूप संघर्ष केलेला आहे या अवॉर्डसाठी. तरी हे माझं मुलाचं हे मिळालेलं आहे, मला एक गिफ्ट मिळालेलं आहे. प्रथम मी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजीचे आभार मानते आहे.
कोविड काळात आशा बावणे चंद्रपूर जिल्हा रुग्णालयात परिचारिका म्हणून कार्यरत होत्या. यावेळी त्यांनी आदिवासी दुर्गम भागात डायरियाचा प्रकोप झाला असताना त्यांनी समर्पित भावनेनं रुग्णसेवा केली. त्यांच्या या सेवेमुळे इथं मृत्यूचं प्रमाण कमी होण्यात हातभार लागला. हज यात्रेसाठीच्या लसीकरण मोहिमेतही त्यांनी मोलाचं योगदान दिलं. आपल्या या यशाचं श्रेय आशा कुटुंबीय आणि सहकाऱ्यांना देतात.
की माझे छोटे छोटे मुलं, मी माझी आई माझ्या मुलांचं करत आणि मी सगळे नॅशनल प्रोग्राम राबवत होते. सगळे A to Z, क्षयरोग, कुष्ठरोग, HIV AIDS रोग, पल्स पोलिओ, हे सगळं माझी आई माझ्या लेकरांना सांभाळत घरी असल्यामुळे मी हे आज कार्यक्रम राबवू शकलेली आहे सगळे. आणि त्याचं आज मला खूप मोलाचं गिफ्ट मिळालेलं आहे. आणि हे गिफ्ट नसून हे माझं एक खूप जीवनाचं एक खूप महत्वाचं मौल्यवान वस्तू आहे हे. तर माझ्या आईचा खूप मोठा वाटा आहे यामध्ये.
कर्तव्य भावनेच्या पलीकडे जाऊन आपण समाजाचं देणं लागतो या समर्पित भावनेनं आशा बावणे यांनी कार्य करत केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर समाजासाठीही आदर्श घालून दिला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी राममिलन सोनकर, चंद्रपूर.
सेवा परमोधर्म हे ब्रीदवाक्य हाती घेऊन यवतमाळ जिल्ह्यातले सेवाभावी डॉक्टर मनोरुग्णांसाठी मोफत सेवा देत आहेत. नंददीप फाउंडेशनद्वारे चालवण्यात येत असलेल्या बेघर मनोरुग्ण केंद्रात अनेक मनोरुग्णांवर उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आलं आहे.
यवतमाळ इथं नंददीप फाउंडेशनद्वारा संचालित बेघर मनोरुग्ण केंद्र आहे. यामध्ये रस्त्यावर भटकणारे, कुठेही राहणारे आणि कसेही राहणारे प्रचंड दुरवस्था झालेले मनोरुग्ण आणले जातात. डॉक्टर श्रीकांत मेश्राम त्यांची विचारपूस करून त्यांच्यावर उपचार करतात. सदर मनोरुग्ण हे रस्त्यावर बेघर अवस्थेत आढळले असल्यामुळं त्यांचा काही ठाव ठिकाणा लागत नसतो. परंतु हेच मनोरुग्ण चांगले झाल्यावर मात्र आपली संपूर्ण माहिती सांगू लागतात. आतापर्यंत अशा चांगल्या झालेल्या 317 व्यक्तींना घरी सोडण्यात आलं आहे.
आपल्या या प्रकल्पाला जवळपास 2 वर्ष झालेले आहे. आज आपण जे सगळे बेघर मनोरुग्ण होते त्यांना इथं आणलं, त्यांच्यावर व्यवस्थित उपचार केले, त्यांना औषध उपचार दिले, त्यांचं समुपदेशन केले आणि जवळपास मागच्या 2 वर्षात आपण 300 325च्या वर रुग्ण घरी गेलेले आहेत. आजपर्यंत आपण इथं 512च्या वर रुग्णांना उपचार करत आहे. आणि या प्रकल्पातून मला हे सांगायचं आहे की मानसिक आजार हा पूर्णतः बरा होऊ शकतो.
डॉक्टर श्रीकांत मेश्राम यांच्यासोबतच अन्य डॉक्टरसुद्धा इथं मोफत सेवा देतात. इथल्या मान्यवर डॉक्टरांनी केलेल्या या सेवेचं सर्वत्र कौतुक होत आहे.
यांच्याकडे येणारे जे सगळे मनोरुग्ण असतात किंवा जे बेघर असतात, यांच्या हातामध्ये खूपदा कड्या असतात, अडकलेल्या असतात, खूपदा मोठे मोठे फ्रॅक्चर्स असतात, खूप डिफॉर्मिटीज असतात, खूप सारे ऑर्थोपेडिक प्रॉब्लेम्स असतात. ह्या सगळ्या ऑर्थोपेडिक प्रॉब्लेमचा मला ट्रीटमेंट यांना करताना एक खूप आनंद होतो, एक वेगळाच आनंद होतो, माहीत नाही, एक समाधान मला मिळतं, जे समाधान मला वाटत नाही मी खूप काही मोठे सर्जरी करून किंवा खूप काही पैसे कमवून पण मला भेटलं असतं.
मनोरुग्णांच्या जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था या केंद्रातर्फे केली जाते.
हा वाल्मिक गोरे आहे, बी इलेक्ट्रिकल इंजिनियर झालेला आहे, परंतु याला पगार नोकरी लागली होती, परंतु याला पगार जास्त पाहिजे असल्यामुळे हा नोकरी सोडून आला आणि जास्त पगारासाठी तो इकडे आला आणि गावाकडे आल्यानंतर त्याला रिकामा राहिला तो काही दिवस आणि नोकरी लागली नाही. शेवटी त्याचं मानसिक संतुलन ढासळला आणि तो रस्त्यावर आला. एका नाल्यामध्ये तो आम्हाला शिरपूर या गावामध्ये सापडला. अत्यंत वाईट परिस्थिती होती. अंगावर कपडेसुद्धा त्याचे मळलेले कपडे, फार विचित्र, आणि दातामध्ये त्याच्या होटामध्ये पन्न्या घातलेल्या होत्या आणि सगळे लोक म्हणायचे की या गावामध्ये हे 2 वर्षापासून बेवारस अवस्थेमध्ये आहे. आणि त्या ठिकाणावरून आम्ही त्याला नंददीप फाउंडेशन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे आणलं. त्याची आंघोळ पाणी कटिंग करून दिली आणि तो बोलायला लागला. इतका छान बोलायला लागला की त्याला इंग्लिश जरी आपण बोललो तरी तो इंग्लिश आपल्याशी फार छान संवाद करतो आहे.
यासाठी अनेक लोक धान्य, रोख रक्कम याद्वारे मदत करतात. म्हणूनच हे बेघर मनोरुग्ण केंद्र लोकचळवळ बनलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
चला पर्यटनाला प्रसारण दर सोमवारी रात्री 8 वाजता आणि पुनः प्रसारण बुधवारी सकाळी 10:30 वाजता आणि दुपारी 2 वाजता.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. परभणी जिल्ह्यातल्या पूर्णा शहरापासून जवळच असलेल्या मरसूळ गावातल्या शेतकऱ्यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत एकात्मिक पद्धतीनं भाजीपाला पिकवून आर्थिक प्रगती साधली आहे. याशिवाय या गावानं भाजीपाल्याचं गाव म्हणून ओळखही निर्माण केली आहे.
परभणी जिल्ह्यातलं मरसूळ हे साधारण 400 लोकवस्ती असलेलं गाव. दुसऱ्या बाजूनं नांदेड शहराची सीमा जवळ असल्यानं रेल्वे आणि इतर दळणवळणाची सुविधांचा लाभ गावाला मिळतोय.
मोठ्या शहरांची भाजीपाल्याची गरज ओळखून या गावानं पारंपरिक पिकांसोबत भेंडी, वांगी, टोमॅटो, मिरची, कांदा, पालक अशी भाजीपाला उत्पादनं घेण्यास सुरुवात केली. त्यांना चांगला भाव मिळू लागल्यानं गावकऱ्यांना प्रोत्साहन मिळू लागलं. गावातले शेतकरी स्वतः भाजीपाला शहरात घेऊन त्याची विक्री करतात. त्यामुळे हातात नगदी पैसा खेळू लागलाय. यामुळे संपूर्ण गावाचं अर्थकारणच बदलून गेलं आणि भाजीपाल्याचं गाव म्हणून मरसूची नवी ओळख निर्माण झाली.
सर्व शेतकऱ्यांमध्ये भाजीपाल्याचा व्यवसाय सर्व मरसूळमधले शेतकरी करतात. सोयाबीन ऊसाकडे न जास्त वळता मरसूळमधील शेतकरी सर्वसामान्य हा भाजीपाल्याकडे वळलेला आहे. मग आमचा आठवडी बाजार असो किंवा नांदेडचा भाजीपाला बाजार असो, परभणीचा असो किंवा पूर्णेचा असो किंवा नांदेडचा, याच्यामध्ये मरसूळ हा मध्यभागी असणारं गाव आहे आणि भाजीपाल्यामुळं आमचं गाव हे प्रसिद्ध या ठिकाणी झालेलं आहे. तिन्ही ऋतूमध्ये हिवाळा असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, भाजीपाल्या असणारा पिकवतो. कारण भाजीपाल्यामुळं कसं आहे, दैनंदिन रोजच्या रोज असणारा पैसा आपल्या हातामध्ये असणारा येतो आणि आपला उदरनिर्वाह शेतकऱ्यांचा भागवतो. म्हणून मरसूळ ह्या गावची ओळख भाजीपाल्याचं गाव म्हणून हे आपल्या अख्खं मराठवाड्यात महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या या मरसूळ गावची ओळख आहे.
गावातले शेतकरी चांदू शिंदे यांनी भाजीपाला उत्पादनाला शासनाच्या विविध योजनांची जोड दिली. त्यांनी कोरडवाहू शेतीत राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर आणि राष्ट्रीय फलोत्पादन अभियानांतर्गत सामूहिक शेततळं घेतल्यानं पाण्याची सुविधा झाली आहे. कांदा साठवणुकीसाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कांदा चाळ घेतली. त्यामुळे बाजारभाव पाहून कांदा विक्री करता येतो. याशिवाय कृषी यांत्रिकीकरण योजनेतून ट्रॅक्टर आणि अवजारं घेतल्यामुळे कमी वेळेत अधिक कामं होत आहेत. यासोबतच शिंदे यांनी फळबाग योजनेतून मोसंबी, संत्रा आणि लिंबू या फळांची लागवड केली आहे.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कांदा चाळ, रोपवाटिका, गांडूळ खात आणि विहीर, तळे, गोबर गॅस अशा विविध अंतर्गत सुविधा आम्ही शासनाच्या मार्फत घेतलेल्या आहेत. आणि कांदा चाळ आम्ही कांदा साठवणुकीसाठी तयार केलेला आहे. शेततळे जसं की उन्हाळ्यात पाणी कमी पडतं आहे, त्याच्यासाठी आम्ही शेततळे घेतलेले आहेत. आता ह्या योजनामार्फत आम्हाला असा फायदा झालेला आहे की तोटा कमी आणि नफा जास्त झालेला आहे.
मरसूळ गावातील शेतकऱ्यांनी जी आपली पारंपरिक हंगामी पिके आहेत, सोयाबीन, कापूस, इतर पिके जी आहेत, त्या पिकांऐवजी भाजीपाला पिके आणि फळपिके, फुलपिके घेऊन आपल्या उत्पादनात वाढ केलेली आहे. कृषी विभागाने त्यांना ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळे, नर्सरी अशा विविध योजनांमार्फत त्यांना अनुदान दिलेले आहे. या अनुदानाचा वापर करून त्यांनी आपल्या आर्थिक उन्नतीमध्ये भर घातलेली आहे.
याच गावातल्या देवराव शिंदे यांना शेती क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल राज्य सरकारकडून वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी कृषीभूषण पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं आहे.
शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी सरकारकडून राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा जर योग्य पद्धतीनं लाभ घेतला तर खऱ्या अर्थानं गावाचा कायापालट होऊ शकतो. परभणीतलं मरसूळ गाव आणि तिथले शेतकरी याचं उत्तम उदाहरण आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.
चंद्रपूरमधलं मूल शहर स्वच्छ करण्याचा संकल्प तिथल्या काही तरुणांनी घेतला आणि शहरातली विविध ठिकाणं स्वच्छ करत हे तरुण शहरवासियांना स्वच्छतेचे धडे देत आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेने देशात स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वच्छता अभियान मोठ्या प्रमाणावर राबवण्यात येत आहे. यामध्ये नगर परिषद, पंचायत समिती, तहसील कार्यालय, शाळा, महाविद्यालयं, पर्यावरण संस्था अशा अनेकांनी पुढाकार घेतला असला तरीसुद्धा मूल शहरातल्या गौरव शामकुळे, स्वप्नील अक्केवार आणि बबलू गेडाम यांनी स्वच्छता मित्र म्हणून गेल्या 7 वर्षापासून अविरतपणे स्वच्छता अभियान राबवण्याचं ठरवलं आणि ते राबवत आहेत. तहान भागवण्यासाठी पाण्याची बाटली घेतली जाते, ती पिऊन झाल्यानंतर जंगलाच्या कडेला वाटेत फेकून दिली जाते. खाद्यपदार्थ देखील रस्त्याच्या कडेला टाकले जातात. यामुळे पूर्णपणे तिथे अस्वच्छता दिसून येत होती. यामध्ये प्रामुख्याने पर्यावरण वाचवण्यासाठी या 3 युवा मित्रांनी एकत्र येऊन राष्ट्रीय महामार्ग 930 लगत पडलेल्या पाण्याच्या बाटल्या, फेकलेलं अन्न उचलण्याचं काम सुरू केलं.
आम्हाला सगळेजण सगळ्यांच्या एकेका कामामध्ये आहे. आम्हाला सकाळचे 2 तास मिळतात. 2 तासामध्ये आम्ही कुठं ना कुठं जिथे कचरा दिसला, स्मशानभूमी असो, राष्ट्रीय महामार्ग चंद्रपूर मूल असो किंवा कॉलेज ग्राउंड असो, तिथला कचरा आम्ही नेहमी नियमितप्रमाणे साफ करत असतो. मी बँकमध्ये काम करतो, बबलू कपड्याच्या दुकानात काम करते, गौरव त्याचा बिझनेस आहे आणि इतर दोघं पण कुठं ना कुठे जॉब करतात. ते सर्व ज्यांना वेळ मिळते त्या पद्धतीने आम्ही सकाळचे 2 तास या कामामध्ये लागतो. आम्हाला खूप आनंद मिळते. ही संकल्पना आम्हाला नरेंद्र मोदी साहेबांकडून 2014 साली आली होती.
2017 साली आम्ही हे इथून सोमनाथ इथून सुरुवात केली. मूलपासून अवघ्या 12 किलोमीटरवरती सोमनाथ मंदिर आहे. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून आम्ही हे स्वच्छता अभियान सुरू केली आहे. आणि जे पर्यटक मोठ्या प्रमाणात सोमनाथला फिरण्यासाठी येतात, तर मग त्याच्यात दारूच्या बाटल, प्लास्टिक बाटल असेल, वेफरचे पॅकेट आहे, हे धबधब्यात टाकून ठेवतात. सोमनाथ हे एक पर्यटन स्थळ असून दरवर्षी 10 ते 20 हजार भाविक तिथे रोज येत असतात. तर धबधबा बंद होत होता, तर त्याच्या संकल्पनेतून आम्ही तो सगळा कचरा उचलण्याचं काम बुधवार आणि रविवार करतो.
रोज सकाळी त्यांची दिनचर्या स्वच्छता अभियानानेच होत असते. रोज सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत जंगलातील, महामार्गावरील, पर्यटन स्थळातील तसंच स्मशानभूमीत पडलेला कचरा उचलण्याचं काम ते करत असतात. हे तिघं गेल्या 7 वर्षापासून निरंतर हे कार्य करत आहेत. जनसामान्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी सातत्याने ते प्रयत्न करत आहेत आणि आपला परिसर स्वच्छ ठेवण्यातही ते अग्रेसर आहेत. स्वतःचा व्यवसाय, नोकरी सांभाळून ते स्वच्छता दूत म्हणून कार्य करत आहेत. या स्वच्छता पंधरवड्यात जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यातर्फे या तिन्ही स्वच्छता मित्रांना सायकल, डस्टबिन आणि स्वच्छता साहित्य देऊन त्यांचं कौतुकही करण्यात आलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी राममिलन सोनकर, चंद्रपूर.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
चला पर्यटनाला प्रसारण दर सोमवारी रात्री 8 वाजता आणि पुनः प्रसारण बुधवारी सकाळी 10:30 वाजता आणि दुपारी 2 वाजता.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. प्लास्टिकमुळे होणारं प्रदूषण टाळण्यासाठी कोल्हापूर जिल्हा परिषदेनं एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंची निर्मिती कशी करावी याबाबत शालेय विद्यार्थ्यांना धडे देण्यात येत आहेत. जाणून घेऊयात या उपक्रमाविषयी.
स्वच्छतेचा ध्यास घेत देशभरात स्वच्छता ही सेवा उपक्रम राबवला जात आहे. कोल्हापुरात स्वच्छता पंधरवड्याअंतर्गत जिल्हा परिषदेनं अनेक उपक्रम हाती घेतले. टाकाऊपासून टिकाऊ हा त्यातलाच एक अभिनव उपक्रम. ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये याला विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
आमच्या घरातील प्लॅस्टिक व पुट्टा व परत प्लॅस्टिकची बॉटल आणि परत कलर, डिंक हे सर्व घेऊन आम्ही शाळेत आलेलो आहे. शाळेत आम्हाला शिक्षकांनी प्लॅस्टिकपासून टाकाऊपासून टिकाऊ वस्तू करायला लावलेल्या आहेत, ते आम्ही केलेले आहे. पेन स्टँड व फुलदाणी आणि परत ते आपलं फुलाची कुंडी आणि परत पुट्ट्यापासून पुट्ट्यापासून पिशवी तयार केलेली आहे, कारण प्लॅस्टिक आता बंद झालेले आहे म्हणून आम्ही पुट्ट्यापासून पिशवी तयार केलेली आहे.
हे सगळं साहित्य बनवलं आहे. आम्ही घराच्या व शाळेच्या व परिसराच्या शोभा वाढवण्यासाठी आम्ही हे सगळं साहित्य केलेलं आहे. आणि हो आमच्या शाळेत आम्ही सर्वजण कमी पैशानं बनवलेलं आहे.
पर्यावरणाला घातक ठरणाऱ्या प्लास्टिक आणि इतर वस्तूंचा कचरा हा चिंतेचा विषय. त्यावर तोडगा शोधत विविध टिकाऊ वस्तू बनवण्याचा हा उपक्रम पर्यावरण संवर्धनाबरोबरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांनाही वाव देणारा ठरला.
शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विविध शोभेच्या वस्तू, उपयोगी वस्तू बनवून घेतलेल्या आहेत. त्या विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या आहेत. याच्यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देखील मिळाला, तसंच त्यांचं मनोरंजन झालं आणि याच्यामधून विद्यार्थ्यांना आर्थिक अर्थार्जनसुद्धा करून घेता येईल. त्याचबरोबर आत्ताच्या सध्याच्या युगामध्ये प्लॅस्टिकमध्ये होणारी जी निसर्गाची अतोनात हानी आहे, या पद्धतीचा जर आपण वापर केला तर प्लॅस्टिकपासून होणारी निसर्गाची हानी आपण यामार्फत कमीत कमी करू शकतो आणि प्लॅस्टिक रिसायकलिंगमध्ये आणू शकतो. हे आम्ही विद्यार्थ्यांना याच्यामधून जाणीव करून दिलेली आहे.
शासनानं दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार स्वच्छतेचे विविध उपक्रम या कालावधीत राबवण्यात आले. या अंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर कचरा साचलेली ठिकाणं निश्चित करून श्रमदान करणं, सार्वजनिक ठिकाणी श्रमदान करणं, लोकसहभाग आणि जनजागृतीपर विविध उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमाव्यतिरिक्त कोल्हापूर जिल्हा परिषदेमार्फत 3 विशेष उपक्रम राबवले गेले.
टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे, जसं की वेगवेगळ्या वस्तू आपल्याला कचऱ्यामध्ये भेटतात, प्लास्टिकचे चमचे असतील किंवा नारळाच्या करवंट्या असतील किंवा इतरही प्लास्टिकच्या बॉटल्स इत्यादी सर्व ज्या टाकाऊ वस्तू आहेत त्याच्यापासून एक चांगले मॉडेल्स तयार करण्याची सुद्धा स्पर्धा जिल्हा परिषदेनं आयोजित केलेली आहे, जेणेकरून मुलांना कचऱ्यापासून सुद्धा चांगल्या वस्तू तयार होऊ शकतात आणि मग कचऱ्यामध्ये कुठल्या गोष्टी टाकल्या पाहिजेत हे सुद्धा समजून येईल. मुलांना प्लास्टिक वापर न करण्याबाबत सुद्धा एक चांगली प्रेरणा यातून मिळेल. याच्यामध्ये जे चांगले मॉडेल्स बनवले जाणार आहेत त्याचं एक प्रदर्शन कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या ऑफिसमध्ये सुद्धा आपण घेणार आहोत. याच्यामध्ये चांगले असणारे तालुक्यातून प्रत्येकी 5 असे मॉडेल्स आपण या ठिकाणी मागवलेले आहेत.
जिल्हा परिषदेच्या या उपक्रमातून पर्यावरणस्नेही जीवनशैली, कलात्मकता, शिकता शिकता अर्थार्जन असे अनेक पैलू साधले गेले आहेत. शशी गजवानी, दूरदर्शन बातम्यांसाठी, कोल्हापूर.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.